ते मी P I Ranjit Mane, Karmala police Thane, आपल्याला अ, गांजाच्या कारवाईबाबतची प्रेस नोट देत आहे. काल दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला अशी बातमी मिळालेली होती की केमकडून कंदर मार्गे कंदरकडे एक स्विफ्ट गाडी, एक ॲक्टिवा, ज्या दोन्ही विदाऊट नंबर आहेत, त्याच्याबरोबर तीन इसम आहेत आणि ते गांजासारखा पदार्थ विक्रीसाठी आपल्या अ, करमाळा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये येत आहेत अशी माहिती मिळाली होती. सदर माहिती मिळाल्यावरून आम्ही त्या ठिकाणी सापळा रचलेला होता. मिळालेल्या माहितीवरून अ, गाड्या येताना अ, दिसताच आम्ही त्यांचा पाठलाग केला, परंतु अ, त्यांच्या लक्षात आल्यावर ते त्यांनी अ, अ, जो आपला अ, केमचा अ, थोडासा एका शेतातल्या मार्गाकडे त्यांनी अ, जाण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्ही त्यांना त्यावेळी तिथं जागीच पकडलेलं आहे. त्यामध्ये अ, अ, पाहता ॲक्टिवावरती असलेला इसमास त्याचं नाव विचारलं, त्याने त्याचं नाव अ, सचिन नागनाथ निचाळ, राहणार वेणेगाव माढा, जिल्हा सोलापूर असं सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे स्विफ्ट गाडीमध्ये असलेले दोघेजणं, त्यांना त्यांचे नाव विचारता आकाश उर्फ सोन्या उत्तरेश्वर गोसावी, राहणार वेणेगाव माढा आणि दुसरा इसम आहे सचिन सुरेश बावळे, तो देखील राहणार वेणेगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर आहे. त्यांच्या ताब्यातून अ, आम्ही सदर वाहनांची तपासणी केलेली आहे. वा- वाहनांच्या तपासणीमध्ये एकूण साधारण तेरा किलो चारशे पन्नास ग्रॅम असा गांजा मिळून आलेला आहे. सदरचा गांजा हा तीन लाख छत्तीस हजार दोनशे रुपये दोनशे पन्नास रुपये किमतीचा आहे आणि सदर अ, अ, ॲक्टिवा आणि स्विफ्ट यांची किंमत मिळून आठ लाख अकरा हजार अ, दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदरबाबत अ, पोलीस नाईक अकरा बासष्ट मनीष पवार यांनी सदर आरोपितांविरुद्ध एन डी पी एस ॲक्टनुसार फिर्याद दिलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास आमचे पोलीस अ, उपनिरीक्षक सुशीलकुमार पाखरे हे करत आहेत. यापैकी जो एक आरोपी आहे आकाश उर्फ सोन्या उत्तरेश्वर गोसावी, याच्यावरती यापूर्वीच पाच गुन्हे आहेत. अ, तसेच सदरची जी आमची आजची अ, कामगिरी आहे ती अ, आमचे अ, पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर सर, आमच्या S D P O madam Anjana Krishna V S, तसेच अ, मी अ, पोलीस निरीक्षक रणजित माने आणि आमची जी टीम आहे P S I Sushilkumar Pakhare, S I Shingare, Appasaheb Lohar, Ajit Ubale, Manish Pawar, Vaibhav Thengal, Raviraj Gatkol, Milind Dahihande, Arjun Gosavi, Yogesh Yewale, Samadhan Bharate, Amol Randil, Ganesh Khote आणि प्रसाद काटे, तसेच सायबरकडील व्यंकटेश मोरे यांनी मिळून केलेली आहे.